मित्रांनो, navi janmen mi ह्या मालिकेमधील फेमस ॲक्टर मनी आणि संचिता ह्या दोघांच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये त्या दोघांमध्ये नेमकी काय रिलेशन आहे, काय नातं आहे, हे देखील आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, संचिताचं खरं नाव आहे साक्षी महेश गांधी आणि मनीचं खरं नाव आहे maniraj pawar. दोघांच्या एजबद्दल बोलायचं ठरलं तर मनीची एज आहे एकतीस वर्ष आणि संचिताची एज आहे एकोणतीस वर्ष. मित्रांनो, संचिता चिपळूण महाराष्ट्रातून बिलॉंग करते आणि मनी जो आहे तो नाशिक महाराष्ट्रातून बिलॉंग करतो. मित्रांनो, दोघांच्या प्रोफेशनबद्दल बोलायचं ठरलं तर दोघेही ॲक्टर आणि मॉडेल आहे. इंस्टाग्रामवरती दोघांचेही खूप जास्त प्रमाणात फॉलोअर्स झालेले आहे आणि दोघेही एकमेकांसोबत रील्स व्हिडिओ वगैरे बनवत असतात आणि फोटो देखील मित्रांनो ते एकमेकांसोबत शेअर करत असतात. दोघांच्या मॅरिड स्टेटसबद्दल बोलायचं ठरलं तर दोघेही अजून अनमॅरिड आहे. दोघांचंही लग्न झालेलं नाहीये. आणि खऱ्या आयुष्यात दोघांच्या रिलेशनबद्दल बोलायचं ठरलं तर दोघेही एकमेकांचे खूप चांगले फ्रेंड्स आहे. खूप चांगली त्या दोघांमध्ये मैत्री आहे. मैत्रीपलीकडे त्या दोघांमध्ये दुसरं अजून कसलंही नातं वगैरे नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला खऱ्या आयुष्यामध्ये मनीची आणि संचिताची जोडी आवडते की नाही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.